Shri Swami Samarth मित्रांनो, तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असायला हवेत आणि मजेतच असाल. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबरला आलेली आहे चंपाष्टमी. चंपाष्टमी हा उत्सव खंडोबाच्या भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. तर चंपाष्टमीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या कुलधर्म कुळाचाराचं पालन व्हायला हवं, ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करावं, ज्यांचं कुलदैवत खंडोबा नाही त्यांनी खंडोबाच्या भक्तीमध्येही त्यांना काही ना काहीतरी करण्याची इच्छा आहे त्यांनी काय करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाष्टमी म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्तंडाच्या अर्थात खंडोबाच्या उत्सवाला सुरुवात होते. या उत्सवाला खंडोबाची नवरात्र असे सुद्धा म्हणतात. तर या उत्सवाला उत्सवाची सुरुवात हो यंदा सव एकवीस नोव्हेंबरपासून खंडोबाची नवरात्र सुरू होते. तर एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर खंडोबाचं नवरात्र असणारे अर्थात खंडोबाचा षड षडरात्र उत्सव म्हणजे आणि सव्वीस नोव्हेंबरला आहे. चं चंपाषष्ठी पूर्वी मणी मल्ल या दैत्यांनी दैत्यांनी लोकांना खूप छळ केला होता. तेव्हा भगवान शिवशंकरांनीच मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला आणि दैत्यांशी मोठं युद्ध केलं. हा दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध चंपाष्टमीचा आणि शुद्ध युद्ध झालं होतं चंपक वनात. चंपक वनातच मणी मल्ल दैत्यावर विजय भगवान शंकरांनी मिळवला होता. तेव्हापासून ही षष्ठी चंपाष्टमी म्हणून ओळखली जाते. मणिमल्ल दैत्यांचा वध करणारे भगवान शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडराया अशा नावाने ओळखू ओळखलं जाऊ लागले. पण एका अर्थाने ही शिवपूजा आहे. अनेकांच्या घरी हा कुलाचार म्हणून केला जातो. पण तुम्ही सुद्धा चंपाष्टमीच्या दिवशी खंडोबाची पूजा नक्की करा करू शकता. चंपाष्टमीच्या दिवशी खंडोबाची महा महाअभिषेक युक्त षोडशोपचार पूजा करून खंडोबाला महानैवेद्य दाखवतात. खंडोबाचा खंडोबाची नवरात्र सुरू झाल्यापासून ते चंपाष्टमीच्या दिवसापर्यंत मल्हारी मार्तंड मल्हारी महात्मा या ग्रंथाचं वाचन केलं जातं. देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडोबांची खंडोबांनी मणिमल्ल दैत्यावर विजय मिळवत ऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने प्रकट प्रकटले ते चंपाष्टमीच्या दिवशी. खंडोबाच्या कुलधर्म कुलाचारामध्ये खंडोबासाठीच जागरण, त्याचबरोबर तळी भरणं असे विधी येतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अर्थात यंदा आता एकवीस नोव्हेंबरला घटस्थापना केली गेली. त्यांचे कुलदैवत खंडोबा आहे, त्यांच्या सगळ्यांकडे घटस्थापना होते. खंडोबासाठीचे सहा दिवसांचे उपवाससुद्धा भाविक भक्त करतात आणि चंपाषष्ठीला हे उपवास सोडले जातात. खंडोबा ही खंडोबा रक्षण करणारी देवता आहे, त्यामुळे खंडोबाची पूजा कुटुंबाचं या कल्याणासाठी विशेष महत्त्वाची असते. कुटुंबाची प्रगती व्हावी, कुटुंबात सगळ्यांना चांगले आरोग्य लाभावे, शेतीत भरभराट व्हावी यासाठी खंडोबाची पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्य पूजासुद्धा आश आवश्यक आहे. सकाळी उठून बरोबर सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी भरायचं, लाल कुंकू घ्यायचं, मिळालं तर लाल फूल घ्यायचं, काही अक्षदा टाकायच्या आणि हे पाणी सूर्यनारायणाला बरोबर सूर्योदयाच्या वेळेला अर्पण करायचं. सूर्यपूजेचा हा सगळ्यात साधा सोपा मार्ग आहे. चंपाषष्ठीला सूर्यपूजा करण्याचं सुद्धा महत्त्व आहे. चंपाषष्ठीला जो नैवेद्य खंडरायाला दाखवला जातो त्यामध्ये भाकरी, वांग्याची भरीत, कांद्याच्या पातीची भाजी असा मेनू येतो. अनेकांकडे पुरणाच्या पोळ्यांचा नैवेद्यसुद्धा कुलपरंपरे परंपरा म्हणून दाखवला जातो. प्रत्येक भागाकडील प्रत्येक गावांची पद्धतही वेगळी असते, पण साधारणतः खंडेरायाच्या भक्तांचा त्यांच्या भक्तीत असणारा भाव हा सारखाच असतो. खंडेरायाने आपल्या कुटुंबाचं रक्षण करावं ही यामागे भावना असते. चंपाषष्ठीच्या दिवशी काही गोष्टी मात्र चुकूनही करू नयेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मन्ना मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, सात्विक आहार घ्यावा, घरचं अन्न घ्यावे. घरात कुठल्याही प्रकारचा वादविवाद, भांडण, राग या गोष्टी टाळाव्यात. चंपाषष्ठीच्या दिवशी मनात वाईट विचार येऊ देऊ नयेत. कुठल्याही प्रकारची कटुता नात्यात येऊ देऊ नयेत. खंडोबा शौर्याची देवता आहे. या दिवशी शांती आणि संयमा संयम राखून खंडोबाचं पूजन करावं आणि खंडोबाकडे पैशाची मागणी करावी. कुटुंबाच्या सुखसमृद्धीची मागणी करावी. म्हणूनच तर काय चंपाषष्ठी हा नुसता सण नाही तर परिवार रक्षण, धर्मसंस्था, समृद्धी, शौर्य, धैर्य या सगळ्यांचा उत्सव आहे. खंडोबाच्या कृपेने दिवना जीवनातील अडथळे दूर होऊन कुटुंबात सुखशांती यावी अशी प्रार्थना या दिवशी भाविक भक्तांनी भक्तीने भक्तिभावाने करतात. मंडळी, तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार असं लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचं कुलदैवत काय आहे हे सांगा.